नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक पौष्टिक अशी चविष्ट चटपटीत रेसिपी घेऊन आली आहे. हे आहे मस्त असे चविष्ट पौष्टिक टोमॅटोचा सार. अगदी झटपट, खूप कमी वेळात आणि खूप कमी इंग्रेडियंट्समध्ये तयार केलेलं आहे. हे आहे माझ्या पद्धतीचं टोमॅटोचं सार. मस्त अशी अप्रतिम रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये लाल बुंद असे चार टोमॅटो कट करून घातलेले आहेत. आता झाकण ठेवून एक हे टोमॅटो आपण दहा ते बारा मिनटं शिजवून घ्यायचे आहे किंवा पूर्ण शिजवून गर होत नाही तोपर्यंत शिजवायचे आहे. हे अशा पद्धतीचं तुम्ही बघू शकता, टोमॅटो पूर्णपणे शिजला गेलेला आहे. आता हे टोमॅटो थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यावर आपण हे मिक्सी जारमध्ये काढून घ्यायचे आहेत. सध्या थोडंसं कमी थंड आहेत पण मी काढून घेतलेले आहेत. सोबतच आपण यामध्ये अर्धी वाटी खवलेलं खोबरं किंवा खिसून घ्या, पण त्याची काळी फाट ही घालू नका खोबऱ्याची. सोबतच पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, एक चमचाभर असं चिंच घालायची आहे. चिंच अजिबात स्किप करायची नाही. आणि जे कोणते तुम्ही लाल तिखट घरात खात असाल ते एक चमचा, एक चमचा धना पावडर. शक्यतो ह्यामध्ये अख्खे धनेच घालतात, पण माझ्याकडे नव्हते म्हणून मी धना पावडर घातलेली आहे. तर याची आपण आता एक बारीक स्मूथ पेस्ट करून घेऊया. आता आपण त्याला फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी इथे कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम केले आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी छान अशी तडतडू द्यायची. लगेचच त्यामध्ये आपण दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहे. पाव चमचा हिंग. छान असं कढीपत्ता तडतडला की आपण त्यामध्ये तयार केलेली प्युरी घालून घ्यायची आहे टोमॅटोची, म्हणजे टोमॅटोचा सार. छान अशी खमंग फोडणी द्यायची आहे. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या आवडीनुसार दाटसर किंवा सैलसर तुम्हाला आवडी आवडेल त्यानुसार तुम्ही हे सार तयार करून घ्यायचं आहे. चार टोमॅटोचं सार चार ते पाच लोकांना सहजरित्या पुरतं. छान असं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये मस्त अशी वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि किंचित अशी साखर घालायची आहे, जेणेकरून आंबटपणा त्याचा व्यवस्थितरित्या होईल. झाकण ठेवून आठ ते दहा मिनटं मस्त मंद आचेवर उकळून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असं चमचमीत खमंग झणझणीत आपलं टोमॅटोचं सार तयार आहे. आहे की नाही मस्त आणि झटपट रेसिपी. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात हे सार तयार होते मंडळी. तर तयार आहे आपलं मस्त झणझणीत असं टोमॅटोचं सार. खूप सोपी पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करा. तर मंडळी तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, व्हिडिओ आवडल्यास एकदा लाईक नक्कीच करा आणि रेसिपी कशी झाली ही मला कमेंट करून नक्कीच कळवा.